प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आपण ऐकत आहोत अरेबियन नाइट्स. आपण तीन बहिणींची गोष्ट ऐकत होतो, ज्यामध्ये असं घडलं होतं की त्या तिघी बहिणींचा विवाह, धाकटीचा विवाह पातशहाच्या इतमामाप्रमाणे मोठ्या थाटाने झाला आणि बाकीच्या दोन त्यांचा वाकनीस आणि आचारी यांच्या योग्यतेप्रमाणे झाला. त्यानंतरची कथा आता ऐकूया आज अरेबियन नाईट्सच्या भाग क्रमांक 41 मध्ये. ह्या लग्नाच्या योगाने त्या दोघी वडील बहिणी आणि धाकटी बहीण यांच्या पदवीत जे महदंतर पडून गेले त्याच्या योगाने त्या दोघींना अतिशय वाईट वाटले. त्यांना संभव नसता त्यांच्या इच्छेप्रमाणे गोष्टी घडून आल्या याबद्दल जो त्यांना आनंद व्हावा तो न होता त्यांच्या मनात आपल्या धाकट्या बहिणीविषयी मत्सर उत्पन्न झाला. त्याच्या योगाने त्या आपल्या स्वतःच्या सुखास अंतरल्या व त्यांच्या बहिणीस अत्यंत दुःख व क्लेश भोगावे लागले. पातशहाने दोन्ही वडील बहिणी टाकून धाकटीला पसंत केले. या संबंधाने त्या दोघींना आपापले मनोगत एकमेकीस कळविण्यास लग्नाचे पूर्वी अवसरच सापडला नाही, कारण लग्नाचा निश्चय ठरल्यावर ती होण्यास अवकाश इतका थोडा होता की त्याकरिता त्यांना स्वतःना जी काही तयारी करावयाची होती ती करता करताच त्यांना पुरेसे झाले. नंतर काही दिवसांनी हमामखान्यात जेव्हा त्या दोघींची गाठ पडली तेव्हा प्रथमतः या संबंधाने त्या दोघींचा संवाद सुरू झाला. वडील बहीण मधल्या बहिणीस म्हणते, काय ग, आपली धाकटी बहीण पातशहाची पट्टराणी झाली आहे, त्या संबंधाने तुला कसे काय वाटते? ती पदवी तिला प्राप्त होण्या इतकी तिची योग्यता आहे का? मधलीने उत्तर केले, ताई, खरेच विचारशील तर पातशहा जो तिला एवढा भुलला तो तिचे काय पाहून भुलला हे मला मुळीच समजत नाही. आहा हा, काय पण ते माकडासारखे तोंड आणि ते फेंदरे नाक, तिच्या अंगी पातशहाचे मन आकर्षून घेण्यासारखे काहीतरी होते बरे. ती तुझ्यापेक्षा तरुण आहे एवढेच पाहून पातशहाने तिला वरिले असेल तर हा त्याने योग्य विचार केला असे तुला वाटते? मला तर वाटते की त्याने तुलाच पसंत करावयाचे होते. त्याच्या पाणीग्रहणास तूच सर्व प्रकारे योग्य होतीस. वडील बहीण मधल्या बहिणीस म्हणते, माझी एक परी गोष्ट राहू दे, पण पातशहाने जरी तुला वरिले असते तरी मला त्यात काही एक वाईट वाटले नसते, पण त्या हिडीस कार्टीला त्याने वरिले याचे मला अतिशय वाईट वाटते. असो, काही चिंता नाही, मी याबद्दल तिचा सूड घेतल्या वाचून राहणार नाही आणि माझ्याप्रमाणेच तुझाही या गोष्टीत संबंध असल्यामुळे तूही मला सहाय्य करशील अशी माझी खात्री आहे. आपण अशी काहीतरी तोड काढू की जेणेकरून तिची अगदी फटफजिती होईल आणि ती जी एकाएकी एवढ्या उंच पदास चढली आहे ना, तिथून एकदम खाली येईल.
याप्रमाणे त्या दोन्ही दुष्ट बहिणींचा भेद झाल्यावर त्या एकमेकींस वारंवार भेटून खलबते करीत आणि आपल्या धाकट्या बहिणीचे मातेरे करण्यास काय युक्ती करावी याचा विचार करीत. त्यांनी पुष्कळ युक्त्या योजिल्या, पण त्या सिद्धीस नेण्यास अनेक अडचणी आहेत असे त्यास दिसून आल्यावरून त्यांनी त्या नापसंत केल्या. त्या तिला वारंवार जाऊन भेटत व तिच्या थोर भाग्याच्या संबंधाने आपल्याला अतिशय आनंद झाला असे बाह्यातकारी तिला दर्शवीत. ती फार साधी बायको होती, तिला छक्के पंजे मुळीच माहीत नव्हते. त्यामुळे यांचे कपट तिच्या लक्षात न येऊन ती त्यांच्याशी मोठ्या ममतेने आणि अगदी बरोबरीच्या नात्याने वागे. पुढे काही महिन्यांनी धाकटी बहीण म्हणजे पातशहाची राणी ही गरोदर राहिली. त्यामुळे पातशहाला आणि इतर सर्व लोकांना मोठा आनंद होऊन त्या आनंदाप्रित्यर्थ शहरात कित्येक दिवस मोठा उत्सव चालला होता. तिच्या दोघी बहिणीही तिच्याकडे येऊन त्यांनी बाह्यातकारी तिला आपला आनंद प्रदर्शित केला आणि त्यांनी तिला अशी गळ घातली की तू बाळंत होशील त्यावेळेस शुश्रूषेस आम्हाशिवाय दुसऱ्या कोणालाही ठेवू नको. तिने उत्तर केले, तुमच्यासारखी मायेची माणसे मला मिळाल्यावर मला मग आणखी काय पाहिजे? पण ही गोष्ट केवळ माझ्याच मर्जीवर अवलंबून नसल्यामुळे मला तुम्हाला होय म्हणवत नाही. तुम्ही ममतेने एवढे मला म्हणाला याबद्दल मी तुमची आभारी आहे, पण सरकार जी आज्ञा करतील ती मला ऐकिली पाहिजे. याकरिता तुम्ही तुमच्या नवऱ्याकडून कोणी दरबारी मनुष्यामार्फत याबद्दल खटपट करवा आणि सरकारांकडून जर मला विचारणे झाले तर तुम्हाला ठेवण्याचे मी पसंत करीन. एवढेच नाही, पण ही निवड फारच उत्तम केली म्हणून त्यांच्याकडूनही त्यांची पसंती मिळवीन. त्या दोघी बहिणींच्या नवऱ्यांनी आपल्या बायकांच्या सांगण्याप्रमाणे दरबारातल्या आपल्या काही पुरस्कर्त्यांकडून पातशहाकडे वशिला बांधला. त्या लोकांनी मोठी खटपट करून ती गोष्ट येथपर्यंत आणून पोहोचवली की मी या गोष्टीचा विचार करतो असे पातशहाने त्यांना सांगितले. नंतर एकेवेळी पातशहाचे राणीबरोबर संभाषण चालले असता तो तिला म्हणाला, तुझ्या बाळंतपणाचे वेळी तुझ्या शुश्रूषेकरिता बाहेरची कोणी माणसे ठेवावयाची त्यापेक्षा तुझ्या बहिणींनाच जर ठेवले तर बरे असे मला वाटते. पण ही गोष्ट सर्व प्रकारे मी तुझ्या मर्जीवर ठेवितो. तू होय म्हणालीस तर मी त्यांना ठेवीन. हे पातशहाचे बोलणे ऐकून राणीला फारच आनंद झाला. ती म्हणाली, महाराज, माझे काही एक म्हणणे नाही. आपण जी माणसे ठेवाल ती मला कबूलच आहेत, परंतु आपण कृपा करून माझ्या बहिणींना ठेवण्याचा विचार मनात आणिला हे मजवर आपले मोठे उपकार आहेत. कारण माझ्याकरिता त्यांना आपण हा मोठा मानस दिला असे मी समजते. आणि मला हेही बोलून दाखविल्या वाचून राहवत नाही की परक्या माणसांपेक्षा त्या माझ्याजवळ असल्या म्हणजे मला जास्त आनंद आणि सुख होणार आहे.
यावरून पातशहाने त्या दोघी बहिणीस आपल्या राणीचे सुईण काम करण्यास नेमिले. हे पाहून त्यांना मोठा हर्ष झाला, कारण त्यांनी आपल्या मनात जो दुष्ट हेतू योजिला होता तो सिद्धीस जाण्यास त्यांना या योगाने चांगली सोय झाली. तेव्हापासून त्या दिवसापासून कित्येक वेळा राजवाड्यात जाऊन राणीशी पुष्कळ वेळपर्यंत गोड गोड गोष्टी बोलत बसू लागल्या आणि तिजविषयी आपल्याला फार काळजी आहे असे तिला बहुत प्रकारे दर्शवू लागल्या. राणीला 9 महिने पुरे झाल्यावर ती सुरक्षितपणे बाळंत होऊन तिला अत्यंत सुंदर आणि सूर्यासारखा तेजपुंज पुत्र झाला. पण त्याचे ते अप्रतिम सौंदर्य आणि नाजूकपणा पाहून त्या पाषाण हृदयी बहिणींना त्याची दया आली नाही. त्यांनी लागलीच त्या कोमल बालकाला एका पटकुरात गुंडाळले आणि एका पाटीत घालून राणी बाळंत झाली होती त्याच खोलीच्या जवळून एक कालवा गेलेला होता, त्यात ती पाटी टाकून दिली आणि त्यांनी मुद्दाम एका कुत्र्याचे नुकतेच जन्मलेले पिल्लू आणून ठेवलेले होते ते राणीस झाले असे प्रसिद्ध केले. ही खेदकारक वार्ता ऐकून पातशहाला अतिशय वाईट वाटले आणि संतापही आला. त्या संतापाच्या आवेशात त्याने राणीचे काय केले असते हे सांगवत नाही, परंतु त्याच्या मुख्य वजीराने त्याची समजूत घालून त्याला सांगितले की या गोष्टी परमेश्वराच्या अधीन असतात, यात राणीचा काही एक अपराध नाही, तर आपण तिजवर विनाकारण क्रोध करू नये. हे ऐकून पातशहाचा कोप शांत झाला आणि त्याने त्या गोष्टीचा जास्त विचार केला नाही. असो, तो कालवा तेथून जवळच एक सरकारी बाग होती, तिच्यातून गेलेला होता. त्यामुळे त्या बालकासहित ती पाटी जी वाहवत गेली ती कर्मधर्म संयोगाने सरकारी बागांवरील मुख्य कामगार कालव्याच्या बांधावरून फिरत होता त्याच्या दृष्टीस पडली. त्यावरून त्याने एका माळ्यास हाक मारून त्याला सांगितले की जल्दी करून जा आणि ती पाटी वाहत आहे ती इकडे घेऊन ये, तिच्यात काय आहे ते मला पाहिले पाहिजे. त्या माळ्याने बांधावरून खाली उतरून आपल्या कुदळीने ती पाटी हलकेच आपणाकडे ओढून घेतली आणि त्या कामगाराच्या पुढे आणून ठेवली. त्या पाटीत ते मूल पाहून कामगारास मोठा चमत्कार वाटला व ते नुकतेच जन्मलेले दिसत असून त्याच्या अंगी एवढी तेजस्विता आहे हे पाहून तर तो अगदी आश्चर्यचकित झाला. त्याचे लग्न होऊन बरीच वर्षे झालेली होती, तथापि त्याला संतती मुळीच झाली नव्हती, यामुळे तो फार दुःखी होता. तेव्हा हे मूल आपल्या घरी घेऊन जावे असा विचार त्याचे मनात आला. त्यावरून त्या माळ्याच्या डोकीवर त्याने ती मूल घातलेली पाटी देऊन त्याला आपल्याबरोबर घरी नेले. त्याचे घर राजवाड्या शेजारी जी बाग होती तिच्या फाटका नजीकच होते. तेथे गेल्यावर तो आपल्या बायकोला म्हणाला, अगं आपल्याला संतती नाही तर ईश्वराने हा मुलगा आपल्याला पाठविला आहे, याचा आपण प्रतिपाळ करून याला आपल्या स्वतःच्या मुलाप्रमाणेच आपणाजवळ बाळगू. जा तर लवकर याजकरिता एक दाई पाहून आण.
त्याच्या बायकोला तो मुलगा पाहून फार आनंद झाला आणि त्याची तिने उत्तम प्रकारे व्यवस्था ठेविली. त्या कामगाराने हे मूल कोठून आले वगैरेंबद्दल मुळीच चौकशी केली नाही. ते पातशहाच्या वाड्यातून आले याविषयी शंका नाही असे त्याला वाटले, पण त्याने विचार केला की आपण या प्रकरणात पडू नये हे बरे, कारण ही गोष्ट फुटली असता कोणावर हा अनर्थ गुदरेल याचा काही नेम नाही. नंतर दुसरे वर्षी राणीला असाच दुसरा पुत्र झाला, पण तिच्या निर्दय बहिणींनी त्याचीही दया न करता त्यास पूर्वीप्रमाणेच पाटीत घालून कालव्यात सोडून दिले आणि राणीला एक मांजर झाले असे उठविले. सुदैवे करून तो सरकारी बागांवरील कामगार त्यावेळीही कालव्याच्या बाजूने हिंडत होता. त्याच्या दृष्टीस ती पाटी पडून त्याने पूर्ववत ती आपल्या बायकोकडे नेवविली आणि आतील मूल बायकोच्या स्वाधीन करून पहिल्या मुलाप्रमाणेच त्याची चांगली जोपासना करण्याविषयी तिला सांगितले. हा दुसरा मुलगा आपल्याला देवाने दिला याविषयी तिला मोठा हर्ष वाटून नवऱ्याने सांगितल्याप्रमाणे तिने मोठ्या आनंदाने केले. यावेळी पातशहास पूर्वीपेक्षाही फार संताप आला आणि त्या संतापाचा राणीवर भयंकर परिणाम झाला असता, परंतु त्याच्या मुख्य वजीराने मोठ्या युक्तीने त्याचा कोप शांत केला आणि तेवढी वेळ कशी तरी पार पाडली. राणी फिरून तिसऱ्या खेपेस गरोदर राहिली आणि तिला कन्या झाली. त्या राक्षसिणींनी त्या मुलीचीही दशा तिच्या भावांप्रमाणेच करून टाकली, कारण त्यांनी असा निश्चयच केला होता की राणीची पुरती दुर्दशा करून तिला अगदी नीच स्थितीत आणून पोहोचविल्याशिवाय राहावयाचे नाही. या मुलीच्या संबंधानेही असा चमत्कारिक योग घडून आला की तीही त्या बागेतील कामगाराच्या दृष्टीस पडून तिचे त्याने तिच्या दोघा भावांप्रमाणे उत्तम प्रकारे पालनपोषण केले. राणीच्या बहिणींनी यावेळी एक तिसरीच तऱ्हा काढिली. त्यांनी तिला एक लाकडाचा तुकडा झाला असे सांगितले. हा विलक्षण प्रकार पाहून पातशहा पराकाष्ठेचा क्रोधाविष्ट झाला. तो म्हणाला, ही स्त्री नाहीच, हे तर दुश्चिन्ह घरात शिरले आहे. हिला जर मी यापुढे जिवंत ठेविली तर माझ्या घरात असले विचित्र प्रकार किती घडतील कोण जाणे. छी, हे काही कामाचे नाही, हिला जगातून नाहीशीच केली पाहिजे. असे म्हणून त्याने तिचा शिरच्छेद करण्याविषयी मुख्य वजीरास हुकूम केला. हा देहांत शिक्षेचा हुकूम फिरविण्याविषयी मुख्य वजीर आणि दरबारातले इतर मंत्री वगैरे यांनी पातशहाची अतिशय पायधरणी केली. वजीर म्हणाला, महाराज, मी थोडेसे बोलतो, इकडे कृपा करून लक्ष द्यावे. देहदंडाची शिक्षा जी कायद्याने ठरविली आहे ती फक्त अपराध करणारासाठीच ठरविली आहे. दुर्दैवे करून आजपर्यंत जे हे तीन विलक्षण प्रकार झाले त्यात राणीने कोणताही अपराध केला असे होत नाही. अशा गोष्टी शेकडो स्त्रियांच्या संबंधाने घडलेल्या नेहमी ऐकू येतात. या स्त्रियांबद्दल सर्वांना दुःख वाटते, पण त्यांना कोणी शिक्षा करीत नाही, कारण त्या शिक्षेस पात्रच नाहीत. याकरिता महाराज, आपल्या पायांशी आमची एवढीच विनंती आहे की आपण राणीला मरणाची शिक्षा देऊ नये. फार झाले तर आपण तिचा त्याग करा. आपण तिचा त्याग केल्यावर तिला जे दुःखात दिवस काढावे लागतील तीच तिला मोठी शिक्षा आहे.
हे वजीराचे बोलणे ऐकून पातशहाच्या हृदयात प्रकाश पडला व राणीस मृत्यूची शिक्षा दिली असता केवळ अन्याय होईल असे त्याला वाटले. मग तो वजीरास म्हणाला, ठीक आहे, मी तिला मरणाची शिक्षा देत नाही, पण दुसरी अशी शिक्षा देतो की तीपेक्षा तिला मरणच बरे वाटेल. तुम्ही शहरातील मुख्य मशिदीच्या दारापाशी एक तुरुंगासारखी लहानशी झोपडी तयार करवा. तिच्या खिडक्यांना लोखंडी गज बसवा. त्या झोपडीत या सटवीला अगदी जाडे भरडे कपडे नेसायला आणि पांघरायला देऊन ठेवा आणि शहरात अशी दवंडी फिरवा की मशिदीत नमाज पडण्याकरिता जाणाऱ्या प्रत्येक मुसलमानाने तिच्या तोंडावर थुंकावे आणि जो कोणी असे करणार नाही त्याला हीच शिक्षा करण्यात येईल. हा हुकूम बरोबर अंमलात येतो की नाही हे पाहण्याकरिता त्या ठिकाणी मुद्दाम शिपाई ठेवा. पातशहा हे शेवटचे शब्द अशा आवेशाने बोलला की त्याच पुढे वजीराच्याने एक चकार शब्दही काढविला नाही. मग पातशहाच्या हुकुमाप्रमाणे झोपडी बांधल्यावर राणीच्या बाळंतपणास एक महिना होताच तिला त्या झोपडीत ठेवून दिले आणि तिच्या कपाळी जे काय आले होते ते तिला भोगावे लागले. ती मनात पक्के जाणून होती की मजकडे काही एक अपराध नाही व यामुळे दुर्दैवे करून आलेल्या प्रसंगास ती मोठ्या धैर्याने सादर झाली. तिचे धैर्य पाहून सर्व विचारी लोकांना मोठे आश्चर्य वाटले व तिची दया आली. मात्र तिच्या बहिणींचा हेतू पूर्णपणे सिद्धीस गेल्यामुळे त्यांना तेवढा पराकाष्ठेचा आनंद झाला. राणीचे दोघे पुत्र व कन्या या तिघांना बागेवरील कामगार आणि त्याची बायको यांनी केवळ आपल्या पोटच्या मुलांप्रमाणे मोठ्या ममतेने वाढविले. ती जसजशी मोठी होत चालली तसतसा त्यांच्या उच्च कुळाचा अंकुर त्यांच्या ठाई दृष्टीस पडू लागला. रस्त्यात भटकणाऱ्या भिकारी पोरांच्या खेळांकडे त्यांचे मुळीच लक्ष जात नसे, तर त्यांच्या वागणुकीत अशी काही चिन्हे दिसून येत की तशी राजकुलातील मुलांखेरीज इतरांच्या ठाई कधीही दिसावयाची नाहीत. या कारणामुळे तर तो कामगार व त्याची बायको यांना त्यांचे फारच कौतुक वाटू लागले व ती त्यांना अगदी जीव की प्राण करू लागली. त्यांनी वडील मुलाचे नाव बहामन, धाकट्याचे परवेज आणि मुलीचे नाव परिजादी अशी ठेवली. यापैकी पहिली दोन नावे प्राचीन काळी इराण देशात जे मोठे नामांकित पातशहा होऊन गेले त्यापैकी कित्येकांची असून परिजादी हे नाव त्याच देशातील कित्येक राण्या व राजकन्या यांची होती. राजपुत्र जरासे मोठे झाल्यावर बागांवरील कामगाराने त्यांना लिहिणे वाचणे शिकविण्याकरिता शिक्षक ठेविले. ते दोघे मुलगे आपले धडे शिकत असता त्यांची बहीण परिजादी ही मोठ्या उत्सुकतेने त्यांच्यापाशी जाऊन बसू लागली व तिला कोणी न शिकविता नुसते आपल्या भावांचे ऐकून ऐकूनच ती थोडेसे शिकली. तिची ती शिकण्याविषयीची उत्सुकता पाहून बागांवरील कामगाराने त्याच शिक्षकांना तिलाही शिकविण्यास ठेविले. तिची बुद्धी मोठी विलक्षण असल्याने थोड्याच दिवसात तिने आपल्या भावांची बरोबरी केली.
तेव्हापासून पुढे ते दोघे राजपुत्र आणि त्यांची बहीण ही तिघे भूगोल, इतिहास, काव्य व गहन विषयांची शास्त्रेसुद्धा एकाच गुरुपाशी शिकत असत. त्या तिघांची ही बुद्धी अतिशय चलाख असल्यामुळे थोड्याच वेळात ती त्या विषयात इतकी प्रवीण झाली की ते पाहून त्यांच्या सर्व शिक्षकांनी तोंडात बोटे घातली. त्यांनी स्पष्ट बोलून दाखविले की आणखी काही दिवस जर ही असाच अभ्यास चालवितील तर आमच्याजवळची सर्व पुंजी संपेल. अभ्यास करावयाचा नसे त्यावेळेस राजकन्या गायला आणि वाद्ये वाजवायला शिके. तिचे भाऊ घोड्यावर बसण्याचा अभ्यास करू लागले तेव्हा तीही त्यांच्याबरोबर घोड्यावर बसून जाऊ लागली व त्यांच्याप्रमाणेच भरधाव घोडा टाकण्यास व तीरंदाजी वगैरे करण्यास शिकली. याप्रमाणे ती मुले सर्व प्रकारच्या विद्यांमध्ये मोठी निष्णात झाल्यामुळे त्यांचा पालन करता जो बागेवरील कामगार त्याला अतिशय आनंद झाला. तो इतका की त्यांच्याकरिता त्याने आणखी लागेल तो खर्च करण्याचा निश्चय केला. त्याचे हल्लीचे घर फार लहान व गैरसोयीचे असल्यामुळे त्याने शहरानजीक एक उत्तम हवेशीर जागा विकत घेतली. तेथे त्याने एक मोठा छानदार टोलेजंग वाडा बांधला. तो तयार झाल्यावर तो आपले काम सांभाळून मधून मधून काही दिवस सर्व माणसांसुद्धा तेथे जाऊन राहत असे. त्याने आपल्या वाड्याच्या योग्यतेप्रमाणेच त्यात सामान सुमानही श्रीमंती थाटाचे भरिले. नंतर त्याने इराण देशातील मोठमोठ्या उमरावांच्या बागांप्रमाणे कित्येक रमणीय बागा आपल्या वाड्यांसभोवती तयार करविल्या. त्याचप्रमाणे त्याने राजपुत्र आणि राजकन्या यांना शिकार करण्याकरिता एक मोठा शिकारखानाही तयार करविला. नंतर काही दिवसांनी तो कामगार पातशाहकडे गेला आणि त्याने त्याजपाशी असा अर्ज केला की महाराज, मी आपल्या पायांपाशी बहुत दिवसपर्यंत चाकरी केली. आता मला वार्धक्य येत चालल्यामुळे माझी अशी विनंती आहे की मला चाकरीचा राजीनामा देऊन बाकी राहिलेले आयुष्याचे दिवस स्वस्थपणे घालविण्यास कृपा करून परवानगी द्यावी. पातशहाने मोठ्या संतोषाने त्याचा अर्ज मान्य केला, कारण त्याने पुष्कळ वर्षेपर्यंत म्हणजे त्याच्या बापाच्या वेळेपासून तो तहत या वेळेपर्यंत फार इमाने इतबारे नोकरी केली होती. पातशहा त्याला म्हणाला, तुम्हाला आता राहिलेले दिवस सुखात घालविण्यास मी मोठ्या खुशीने रजा देतो, परंतु तुमच्या बहुत दिवसांच्या नोकरीबद्दल तुम्हाला काहीतरी इनाम द्यावे असे माझ्या मनात आहे, तर तुम्हाला काय पाहिजे ते सांगा. कामगाराने उत्तर केले, महाराज, आपले व आपल्या तीर्थरूपांचे मजवर आजपर्यंत अगणित उपकार झाले आहेत. यास्तव मला आता आणखी कशाचीही अपेक्षा नसून फक्त आपली मजवर कृपा आहे तशीच ती शेवटपर्यंत राहावी एवढेच आपणापाशी मागणे आहे. याप्रमाणे त्या कामगाराने आपल्या चाकरीचा राजीनामा दिल्यावर तो आपल्या नवीन वाड्यात जाऊन राहिला. पुढे काही दिवसांनी त्याची बायको मरण पावली आणि तिच्यानंतर तोही 5-6 महिन्यांनी मरण पावला. तो इतका काही चमत्कारिक रीतीने एकाएकी मरण पावला की त्याला त्या तिघा मुलांना त्यांच्या जन्माची खरी खरी हकीकत कळविण्यासही अवकाश सापडला नाही.
राजपुत्र बहामन आणि परवेज आणि त्यांची बहीण परिजादी यांना कामगारच आपला बाप आहे असे अर्थातच वाटत होते. यामुळे त्यांना त्याच्याबद्दल अतिशय दुःख झाले आणि त्यांनी बापाप्रमाणेच त्याचे उत्तर कार्य वगैरे केले. त्याने आपल्या मागे जे काही त्यांच्याकरिता ठेवले होते तेवढ्यात ती संतुष्ट असून तिघेही एक दिलाने राहत असत. राजपुत्रांनी पातशहाच्या दरबारी काही हुद्द्याची कामे मिळवण्याविषयी खटपट केली असती तर ती त्यांना सहज मिळाली असती, पण त्यांचे त्या गोष्टीकडे लक्षच नव्हते. एके दिवशी हे दोघे राजपुत्र शिकारीस गेले होते आणि त्यांची बहीण घरी होती. त्यावेळी त्यांच्या दाराशी एक म्हातारी जोगीण आली आणि ती नमाज पढण्याची वेळ असल्यामुळे मला नमाज पढण्यास आत येऊ द्या असे दारावरील चाकरास म्हणाली. चाकराने राजकन्येकडे जाऊन त्या बाईला येण्यास परवानगी देऊ का असे तिला विचारले. ती त्याला म्हणाली, तिला आत घेऊन ये आणि आपली नमाज पढण्याची जागा तिला दाखवून दे. नंतर आपल्या दोघी दासींना ती म्हणाली, तिचा नमाज पढून झाल्यावर आपला सर्व वाडा आणि त्याच्या भोवतालच्या बागा तिला दाखवा आणि नंतर तिला मजकडे घेऊन या. चाकराने जोगिणीस आत बोलाविले आणि नमाज पडण्याची जागा दाखवून दिली. नमाज पडून ती बाहेर आली तो राजकन्येच्या दोघी दासी तेथे उभ्याच होत्या. त्यांनी तिला तो वाडा आणि बाग पाहण्याविषयी विनंती केली. तिने त्याबद्दल त्यांचे आभार मानले आणि ती त्यांच्या मागे चालली. तिने त्या वाड्याचे सुंदर काम आणि तेथील उत्तम व्यवस्था पाहून मोठा आनंद दर्शविला. नंतर त्या दासींनी तिला बागेत नेले. त्या बागांची शोभा व रचना पाहून ती इतकी खुश झाली की अशा प्रकारच्या बागा मी कधीही पाहिल्या नाहीत असे तिने बोलून दाखविले. बागा पाहणे झाल्यावर तिला दासींनी राजकन्येकडे नेले. राजकन्या त्यावेळी वाड्यातील मुख्य दिवाणखान्यात बसलेली होती. त्या दिवाणखान्याचे नक्षीकाम, तेथील चकचकाट आणि भारी किमतीचे तेथे असलेले सामान ही पाहून तर त्या जोगिणीचे डोळे अगदी दिपून गेले. जोगीण दिवाणखान्यात येताच राजकन्येने कोचाकडे बोट करून तिला म्हटले, बाई या, क्षणभर येथे मजजवळ बसा. तुम्हासारख्या ईश्वरभक्तिपरायण स्त्रीच्या दर्शनाचा लाभ मला झाल्यामुळे मला अतिशय आनंद झाला आहे. तुम्हाला पाहून मला असे वाटते की जगातील सर्व माणसांनी तुम्हासारखेच व्हावे. ती जोगीण कोचावर नीट टेकून न बसता त्याच्या एका टोकावर बसली, पण राजकन्येने उठून तिचा हात धरून तिला आपल्या जवळ आणून बसविले. ती राजकन्येस म्हणाली, मुली, मला इतका मानसन्मान कशाला पाहिजे, परंतु तू या घराची धनीण पडलीस, याकरिता तू सांगशील ते मला ऐकले पाहिजे. याप्रमाणे त्या दोघी बसता आहेत तो राजकन्येच्या एका दासीने एका चिनी मातीच्या तबकात काही पुऱ्या आणि फळफळावळ आणले आणि त्यांच्या पुढे एका चौरंगावर ते ठेवून दिले. राजकन्येने त्यातून एक पुरी घेतली आणि ती जोगिणीच्या हातात ठेवून तीच म्हणाली, खा बाई, तुम्ही बऱ्याच लांबून आला आहात असे वाटते, यामुळे तुम्हाला भूक लागली असेल. जोगिणीने उत्तर केले, मुली, मला असले श्रीमंती पदार्थ खाण्याची सवय नाही आणि इच्छाही नाही, पण तुझसारख्या धार्मिक आणि उदार स्त्रीच्या द्वारे देवाने ज्या अर्थी ते मला दिले त्या अर्थी मी ते खायचा अनुमान करत नाही.
जोगिणीचा फराळ चालला असता राजकन्येनेही थोडासा फराळ केला. नंतर फराळाकडे बोट करून ती जोगिणीस म्हणाली, यापैकी तुम्हाला जे काही आवडत असेल ते खाऊन घ्या. ती त्या दोघींनी खाल्ल्यावर त्या पाणी प्याला. हे चालले असता राजकन्येने तिला इकडच्या तिकडच्या पुष्कळ गोष्टी विचारल्या आणि शेवटी आमचा वाडा तुम्हाला कसा काय वाटतो असा तिला प्रश्न केला. जोगिणीने उत्तर केले, मुली, खरोखरच हा वाडा अतिशय सुंदर असून याच्यातील सामान सुमानाची उत्कृष्ट व्यवस्था आणि टापटीप ही पाहून मला अतिशय समाधान वाटले. तसेच हा वाडा बांधण्याला जागाही बांधणाराने उत्तम पाहिली यात संशय नाही, कारण येथे हवा पाणी वगैरे चांगले असून निवांतपणाचीही सोय आहे, हे एक विशेष आहे. आणि मुली, याच्या सभोवतालच्या बागा पाहून तर मला जो आनंद झाला तो बोलूनही दाखविता येत नाही. तथापि या ठिकाणी आणखी तीन वस्तू जर असतील तर हे स्थळ अतिशय अप्रतिम होईल. राजकन्या म्हणाली, बाई, त्या तीन वस्तू कोणत्या हे मला सांगाल तर तुमचे मजवर फार उपकार होतील आणि त्या मिळविण्याकरिता कितीही प्रयास पडले तरी काही चिंता नाही, पण त्या मिळविल्या वाचून मी कधीही राहणार नाही. जोगिणीने उत्तर केले, मुली, त्या तीन वस्तू ह्या अशा. पहिली म्हणजे बोलणारा पक्षी, याला बुलबुल केझर असं म्हणतात. त्या पक्षाला गाताही येतं आणि त्याचा असा चमत्कार आहे की तो गाऊ लागला म्हणजे आसमंतात बागाचे सर्व पक्षी त्याच्यापाशी येतात आणि त्याला सूर द्यायला लागतात. दुसरी वस्तू म्हणजे गाणारे झाड. त्याला जितकी पाने आहेत त्यांच्यातून निरनिराळ्या प्रकारचे सूर निघून फारच मनोहर गायन चाललेले असते आणि ते कधीही बंद होत नाही. आणि तिसरी वस्तू म्हणजे सोनेरी रंगाचे पाणी. त्याचा असा चमत्कार आहे की त्याचा एक थेंब बागेमध्ये एखाद्या डोणीत टाकला असता तो एका क्षणात वाढत जाऊन एकदम ती डोण भरते आणि तिच्या मध्यभागी कारंजाच्या फवाऱ्यासारखा प्रवाह चालतो. तो कधीही बंद होत नसून डोणीतले पाणी बाहेर वाहून न जाता सदोतीत तितकेच राहते. राजकन्या म्हणाली, बाई, हे तुम्ही मला सांगितले याबद्दल मी तुमचे किती उपकार म्हणून मानू. या वस्तू मला फारच लोकोत्तर असून अशा वस्तू जगात असतील हे माझ्या स्वप्नातही नव्हते. असो, या वस्तूंची ज्या अर्थी तुम्हाला माहिती आहे त्या अर्थी त्या कोठे आहेत हेही तुम्हाला ठाऊक असेलच, तर त्यांचे ठिकाण तेवढे कृपा करून मला सांगा. जोगिणीने उत्तर केले, मुली, मी जर हे तुझे म्हणणे मान्य न करीन तर तू माझे जे एवढे आज आगत स्वागत केलेस त्यास मी अपात्र ठरून शिवाय माझ्या पदरी कृतघ्नपणाचा दोष येईल. मी मोठ्या आनंदाने त्यांची माहिती तुला सांगते. या तिन्ही वस्तू एकाच ठिकाणी असून या देशाच्या हिंदुस्थानकडील बाजूच्या सीमेवर आहेत.
त्या आणण्याकरिता ज्या मनुष्याला तू पाठविशील त्याने तुमच्या वाड्यापासून नीट समोर जो मोठा रस्ता जातो आहे या रस्त्याने 20 दिवसांची मजल करून जावे. 20वे दिवशी त्याला जो मनुष्य भेटेल त्यास त्याने या तिन्ही वस्तूंची माहिती विचारावी, म्हणजे तो त्याला ती सांगेल. इतके बोलून ती जोगीण तेथून उठली आणि राजकन्येचा निरोप घेऊन चालती झाली. अरेबियन नाईट्सचं हे वाचन आपल्याला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळत आहे. आपणास हे अभिवाचन कसे वाटले हे अवश्य कळवा. आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओखाली कमेंट करून किंवा मला व्हॉट्सअपवर कमेंट पाठवून कळवाव्या ही नम्र विनंती. आणि अशीच माझी अन्य अभिवाचने आपणास ऐकावयाची असल्यास कृपा करून माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे अभिवाचन आपल्या सर्व मित्रमंडळींपर्यंत, विशेषतः लहान मुलांना ऐकायला पाठवा, कारण सध्याची मुलं ही या जुन्या कथा ऐकत नाहीत, वाचन करत नाहीत. तर हा जो आपला वारसा आहे, हा आपल्या जुन्या मराठी भाषेतला एक अनमोल ठेवा आहे, तो आपण सर्वत्र पोचविण्यासाठी एक चांगलं काम कराल असं मला वाटतं. धन्यवाद.